लोकायुक्त यांना जुन्या कायद्याप्रमाणे भ्रष्टाचाराच्या प्रकरणात थेट कारवाईचा अधिकार नव्हता. मात्र आता लोकायुक्तांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणाबरोबरच अगदी मुख्यमंत्री, मंत्रिगण आणि इतर लोकप्रतिनिधींवर कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. मागच्या वर्षी विधानसभेत मंजूर झालेल्या लोकायुक्त विधेयकाला शुक्रवारी विधान परिषदेत एकमताने मंजुरी देण्यात आली. या कायद्यात आता भ्रष्टाचार प्रतिबंध तरतुदींचा समावेश करण्यात आला आहे. केंद्रीय कायद्याच्या धर्तीवरच या लोकायुक्त कायद्यामध्ये बदल करण्यात आला आहे. भ्रष्टाचार प्रकरणी आता लोकायुक्तांना संबंधित दोषींवर थेट कारवाई करता येणार असल्याचे स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या विधेयकाबाबत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्याशी फोनवरून संवाद साधला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.